नमस्कार मित्रांनो, आजची सफर आहे एक पुरातन शिवमंदिर श्री क्षेत्र नारायणेश्वर. पुणे सातारा हायवेवर पूर्वेकडे नसरापूरपासून साधारण 15 किलोमीटर अंतरावर पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याला वसलेले संत चांगदेवांचे गाव नारायणपूर. हे गाव येथील एकमुखी दत्त मंदिरामुळे खूप प्रसिद्ध आहे. त्याला लागूनच असलेले हे श्री क्षेत्र नारायणेश्वर मंदिर. या दगडी कमानीतून आत आल्यानंतर हा आहे मंदिराचा भव्य परिसर. मंदिरात प्रवेश करताना सभामंडपात दिसतो हा काळ्या पाषाणातील सुंदर कोरीवकाम केलेला नंदी. मंदिर तीन भागात विभागलेले आहे: सभामंडप, सभागृह व गर्भगृह. हा आहे सभामंडप. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी प्रकारचे असून यादवकालीन असल्याचे समजते. तसे शिलालेखही इथे पाहायला मिळतात. सभागृहामध्ये प्रवेश केल्यानंतर समोर आपल्याला दिसतो हा पितळेचा नंदी आणि त्यासमोरच हे सुंदर कासव. सभागृहातील हे स्तंभ त्या काळातील रेखीव कलेचा उत्तम नमुना आहेत. सभागृहामध्ये उजव्या बाजूला आपल्याला सिद्धिविनायकाचे दर्शन होते. गर्भगृहाच्या दारापाशी दोन्ही बाजूला हे थोड्याशा भग्न अवस्थेतील द्वारपाल पाहायला मिळतात. आता सुरू होतो मंदिराचा मुख्य भाग, गर्भगृह. गर्भगृहामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला दर्शन होते नारायणेश्वराचे. असे म्हणतात या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश तिघेही वास करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.